सर्वांना नमस्कार. Shri Archana ह्या यूट्यूब चॅनलमध्ये मी अर्चना आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. तर पवित्र असा श्रावण महिना सुरू झालेला आहे. तर आपण आज आज आपण जाणून घेणार आहोत श्रावण महिन्यातील एक पवित्र आणि शुभ दिवस म्हणजे नागपंचमी. तर ती चला तर मग आपण या पवित्र दिवशी आपण नागदेवतेचे पूजन आणि त्याच्याकडून आप मान आपल्याला शांती, आरोग्य आणि सुख समृद्धीचा आशीर्वाद आपण नागदेवतेकडून घेऊयात. तर ही नागपंचमी कधी सुरू झाली, केव्हापासून सुरू झाली, कधी सुरू झाली, तर ह्याच्याविषयी मी थोडक्यात माहिती सांगणार आहे. तर ही नागपंचमी म्हणजे मा त्याच्यामधली एक कथा आहे, म्हणजे थोडक्यात मी सांगते की महाभारतातील जन्मेजय राजा याने आपल्या वडिलाचा मृत्यू नागदंशाने म्हणजे सर्पदंशाने झाला होता. तर त्यांनी त्याच्यामुळं सर्पयज्ञ सुरू केलं होतं, म्हणजे सर सर्पाचं संहार यज्ञ सुरू केलं होतं. आणि त्यामुळे मग सगळे सर्प सर्पवंश नष्ट होत होणार होता. मग त्यांनी जन्मेजयाचं हे सर्पयज्ञ नष्ट म्हणजे थांबवण्यासाठी आस्तिक ऋषी तिथं आलेले आणि त्यांनी आस्तिक ऋषींच्या त्यांनी त्यांना समजूत का काढली राजाची की हे तुझं असं योग्य नाही, हे थांबव आता तू. तर आणि तेव्हापासून हे नागपूजन सुरू झालं. तर थोडक्यात म्हणजे काय, जन्मेजय राजा आणि आस्तिक ऋषी यांच्या कथेमुळे नागपंचमीचे व्रत सुरू झाल्याचे असं आपल्याला अध्यात्म सांगते. तर काही काही नागवंशी राजे किंवा ऋषी यांचे अनुयायीसुद्धा नागदेवतेची पूजा करत असत. तर थोडक्यात म्हणजे काय, जन्मेजयाच्या सर्पयज्ञाच्या पार्श्वभूमीवर ही कथा म्हणजे आधारित आहे नागपंचमी साजरी करण्याची. तर आणि त्यामुळे हे पहिले नागपंचमी व्रत नागपंचमी व्रत हे जन्मेजयाच्या यज्ञानंतर सुरू झाले असं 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 आपलं अध्यात्म सांगतं. तर अजून म्हणजे काय, तर कश्यप ऋषीची क पत्नी क्रोधू हिच्यापासून नागवंशाची उत्पत्ती झाली असं आपलं अध्यात्म सांगतं. तर असं स्कंदपुराण आणि स्कंदपुराणात नागपंचमीचं व्रत स्पष्ट सांगितलेलं आहे. तर कोणत्या म्हणजे कशामुळं आपण हे नागपंचमी व्रत करायचं किंवा हिंदू धर्मामध्ये क कश क कशामुळं आपण नागपंचमी करायचं, तर नागपंचमीचं महत्त्व म्हणजे काय, हे दैवी शक्तीचं प्रतीक मानलेलं आहे. नागपंचमीला आपण नागदेवतेची पूजा करून आपलं घराचं रक्षण, आपलं संरक्षण आणि पापापासून मुक्ती आणि नागदेवतेची कृपा ह्याच्यासाठी हे प्रार्थना आपण करतो, म्हणजे केली जाते. तर स्कंदपुराण, नारद पुराण, गरुड पुराणातसुद्धा नागपूजेचे महत्त्व सांगितलेले आहे. तर श्री विष्णूचे श्री विष्णू हे शेषनागावर आरूढले आहेत, म्हणजे झ शयन केलेलं आहे. भगवान शंकराच्या गळ्यात वासुकी नाग नाग आहे. आणि दुसरी एक कथा म्हणजे श्रीकृष्णाने कालिय नागाचं दमन केलं आहे, म्हणजे हे हरिविजयात कथा सांगितली आहे. तर या घटनेमुळे सु सर्पपूजेचे महत्त्व वाढलेले आहे. तर तर नागपंचमीचं हे नागदेवतेची पूजा केल्यामुळे आपले सर्पदोष, कालसर्पदोष, संकटे दूर जातात असं आपलं अध्यात्म सांगितलेलं आहे. तर ह्या ह्याच्या कुंडलीत म्हणजे कोणाकोणाचे सर्पदोष असले, कालसर्पदोष असले, ग्रहबाधा असली तर त्यांनीसुद्धा नागपंचमीच्या दिवशी नागपूजन करावं तर नि त्या त्याच्यामुळे निवारण होतं. तर आणि थोडक्यात काय तर भगवान शिवाच्या गळ्यात वासुकीनाथ म्हणजे त्यांचं अलंकार आभूषणच आहे ग भगवान वि शंकराचं. आणि भगवान विष्णू तर शेष नागावर शयन करतात. तर आणि न कृ कृष्णाने काली नागाचे दमन करून भक्ताचे रक्षण केले, त्यामुळे सर सर्पाची पूजा हे ईश्वर भक्तीचे रूप मानलेले गेलेलं आहे. तर कोण कोण करतं हे व्रत? सुवासिनी स्त्रिया, मुली नागदेवतेचे पू पूजन करून आपल्या पतीचं आरोग्य दीर्घायुष्य कर किंवा आपलं वंशवृद्धीसाठी नागदेवतेला आपण ते प्रार्थना करतात. म्हणजे असं रूढ परंपरा आहे आपली. तर अजून एक म्हणजे काय तर नागपंचमीचं व्रत केल्यानंतर आपले पूजे दोष, रोग, संकट, अनिष्ट शक्तीपासूनसुद्धा आपलं संरक्षण कर क केलं जातं असं मानलं जातं. तर सर्पाला हिंदू धर्मामध्ये कुंडलिनी शक्तीचं रूपसुद्धा मानलेलं आहे. तर आपण आता काय म्हणजे काही काही ठिकाणी म म अशी मी पूजा समोर तुम्हाला स्क्रीनवर पहा तुम्ही ती अशी पूजा केलेली आहे. मी सर्व धान्य पा पंचधान्य मिळून असे नाग मी काढलेले आहेत, त्याची मी पूजा क केले आणि मी असं दरवर्षी नागपंचमीला असंच करत असते. तर न पंचधान्याची पूजा केल्यामुळं आपल्याला नागदेवतेची कृपा मिळते, आशीर्वाद मिळतो असं आप अध्यात्म आपल्याला सांगतं किंवा हे परंपरागत आहे म्हणून मी असं पंचधान्याचं नाग नाग पाच नाग मी काढलेले आहेत. तर स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता हे पंचधान्य काढलेले आहे. तर तांदूळ, मुगाची डाळ, तीळ आणि जवस आणि साखर. तर अजून एक प्रतीक म्हणून मी हे काढलेलं आहे की महादेवाचा कसं प आपण प शिवामूठ वाहतो तर ते चार सोमवारचे शिवामूठ अशा ह्याच्याने सुद्धा मी हे पंचनाग काढलेले आहे. आणि शेवटी सातू असतो एखादा पाचवा सोमवार आला तर, पण मी साखर घेतलेला आहे म्हणजे नाग नागदेवतेला गोडवा मा मानण्यासाठी आणि आपलं आपल्या जीवनात गोडवा निर्माण कर अशी आपण एक भावना म्हणून हे पंच नाग काढलेले आहेत. तर पाच नाग आपण काढू शकतात, दोन किंवा पाच किंवा सात किंवा नऊ नऊ असे आपण नाग काढून पूजा करू शकतात. तर कोणी रांगोळीचा काढतं, कोणी कशाचाही, म्हणजे आपला आपला ऑप्शनल विषय आहे. पण मी असं स्क्रीनवर तुम्ही पाहू शकता मी असे नाग काढलेले आहेत. तर हे कशासाठी करता आपण? काही काही मूल होत नाही कोणाला, तर पतीच्या दीर्घायुष्यासाठी, घरातील संकटं जाण्यासाठी आणि आपल्या शेतीतील पिके, जनावरांचं रक्षण करण्यासाठी सुद्धा हे नागपूजन केलेलं जातं. तर गरुड पुराणातसुद्धा याचं महत्त्व सांगितलेलं आहे. तर या दिवशी आपण दूध आणि लाह्या नागदेवतेला अर्पण करायच्या आणि प्रार्थना करायची, तर आपल्याला आरोग्य चांगलं लाभतं. आणि व्रत व्रतराज ह्या ग ग्रंथातसुद्धा नागपंचमीला सर्व नागपूजन दिवस असं म्हणलेलं आहे. तर असे आपले नऊ नाग महत्त्व, नऊ नागाचं आपण पूजन करायचं असतं. तर म्हणजे आपल्या ऑप्शनल विषय आहे. तर धान्याच्या नागपूजनाने जीवनात समृद्धी, शांती, सर्पदोषमुक्त जीवन मिळतं आपलं. तर आपली नागदेवतेचा आशीर्वाद आपल्याला सदैव आपल्या रावर राहावं म्हणून आपण हे ना नाग सर्व पाच धान्याचं नागपूजन केलेलं आहे मी. तर ह्याच्यामध्ये नागपंचमीचं जे व्रत हे विशेषतः विदर्भ, खानदेश, दक्षिण महाराष्ट्र, कर्नाटक सीमावर्ती भागात हे केलेलं जातं. तर का काही काही ठिकाणी एकच दिवस करतं, काही काही दि ठिकाणी पाच दिवस करतात. तर त्याला प नागपंचमी चाल व्रतसुद्धा म्हणतात. हे खूप कमी एक प्रमाणात केलं जातं, जास्त नाही. तर नागदेवता ही काय पा पाताळ लोकाशी आणि भूमीशी संबंधित देव आहे. तर आपलं पुण्य नागदेवता हे अजून जलतत्व आणि भूमितत्वाचं प्रतीकसुद्धा मानलेलं आहे आणि स शक्तीचं प्रतीकसुद्धा मानलेलं आहे. तर आपण नागदेवतेच्या म्हणजे आपल्याला नागपंचमी हे प प पवित्र असं सण आहे. तर पारंपरिक, आध्यात्मिक, पौराणिक महत्त्व आपण याचं जाणलेलं आहे की कशामुळं आपण हे नागपंचमी केले आहे. तर हे नागपंचमीची पूजा आपण करायची, मांडायची छानपैकी. आणि हे क करण्याचा मागे उद्देश म्हणजे आपल्या कुटुंबाचं, आपल्या निसर्गाचं रक्षण आप का व्हावं ह्याच्यासाठी आपण हे नागदेवतेचं पूजा करायची असते. आणि शिवाचा आणि नागदेवता हे शिवाचा अलंकार आहे, म म मी सांगितले आहे. तर तर त्याच्यासाठी सुद्धा आपण हे केल्यानंतर सर्पदोष, कुलदोष, अनिष्ट ग्रहदोषसुद्धा आपण जात जातात. तर त्याच्यामुळे आपण ही नागदेवतेची पूजा नागपंचमीला अशी पूजा करायची. आणि एवढं पूजा आपण सा अशी सालंकृत अशी पूजा करायची. त्याच्यानंतर आपण नागदेवतेचं कथा आहे ती चातुर्मासामध्ये ती कथा वाचायची नागपंचमीची. आणि पूर्णावरणाचा स्वयंपाक करायचा आणि नैवेद्य आपण दा दाखवायचं. मुख्यतः नै नैवेद्य म्हणजे दूध आणि लाह्या नागदेवतेला आवडतात. तर काही काही ठिकाणी असं पोळी वगैरे तव्यावर करत नाहीत, पण आपल्या आपल्या रूढीप्रमा प परंपरेनुसार आपण करायचं असतं. म्हणजे आपल्या घराण्यामध्ये किंवा आपले ग वडील लोक म्हणजे ज्येष्ठ नागरिक आपल्या घरातले जे कोणी जे सांगते त्या पद्धतीनं आपण व्रत हे करायचं. आणि नागपंचमी हा सण आपण सा अशा रीतीने साजरा करू शकतो. तर मला अजून एक मह सांगावंसं वाटतं की तर काय हे व्रत कुठं कुठं अजून केलं जातं, तर मालवण, कोकण, विदर्भ, पुणे, नाशिक या भागातसुद्धा असे धान्याचे नागाचं पूजन केलेलं जातं. तर आपलं आपलं म्हणजे म्हणजे ऑप्शनल विषय आहे, पण हे नागदेवते धान्याचं नाग का काढल्यामुळं जे आपल्याला एक म्हणजे आपल्याला कुलदोष म्हणा, ग्रहदोष म्हणा नष्ट होतात, आपल्या जीवनात गोडवा किंवा आपलं जीवन सुखमय होतं, असं सुद्धा ह्याच्या मागची आपली म्हणजे आपला हेतू आहे. तर थोडक्यात काय तर आपण आपण हे नागदेवतेची धान्याची पूजा करून पवित्र अशी प्रतिमेतून आपण नागदेवतेची पूजना अर्चना करणं म्हणजे नागदेवतेनं आपलं रक्षण, आपल्या नागदेवतेचा आशीर्वाद, आपलं ना कृपा आपल्याला मिळावी. शुभ नागपंचमी. आपला व्हिडिओ खूप मोठा होत आहे, तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.